शेडवे, मी भारतीय जवान किसान पार्टीकडनं उमेदवारी धुळे लोकसभामध्ये करत आहे. माझं चुनाव चिन्ह आहे गिफ्ट पॅकेट, चार नंबरवरती माझं बटन आहे. मी या धुळे लोकसभामध्ये निवडणूक अशा करता लढत आहे की आमच्या धुळे जिल्ह्याची नाही तर पूर्ण महाराष्ट्राची जनता एकदम खालावलेली आहे. त्यांना पक्ष कळत नाहीये की राष्ट्रवादीला मतदान करायचं का महायुतीला करायचं का देवेंद्र फडणवीस भाजपला मतदान करायचं, कारण की सर्व पक्षांची तोडफोड या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि शेतकरी विषयी प्रश्नच या जनतेच्यासाठी भल्यासाठी कुठल्याही पक्षाने न काँग्रेसवादी काँग्रेसने केला न बीजेपीने केला, म्हणून भारतीय जवान किसान पार्टीला मतदान लोक करणार आहेत आणि आम्ही शंभर टक्का निवडून येणार आहोत. आणि आम्ही शेतकरी आणि सैनिकांसाठी, बेरोजगार नवतरुण तरुणींसाठी, शिक्षण व्यवस्थेसाठी, आरोग्य व्यवस्थेसाठी आम्ही परिपूर्ण काम करणार आहोत. आणि रेल्वे सुद्धा औरंगाबादपर्यंत, नाशिकपर्यंत, मुंबईपर्यंत, दिल्लीपर्यंत धावावी धुळ्यापासून, हे सुद्धा नियोजन आम्ही करणार आहोत. आणि सक्षमीकरण शेतकरींचं, जो काही कालवा असेल त्या कालवामध्ये पाणी शेतकरीच्या बांधावरती पोहोचवण्याचं काम करू आणि शेतकरीला हमी भाव शेतकरीच ठरवेल असा आम्ही नियमावली या शासनाच्या माध्यमातून करू आम्ही.